मंगळवार आला आणि हिनं सगळ्या गावात कुकू, त्या आराधेली कुकू देत हिंडली बरं का. आणि हे सुद्धा गेला भजनी मंडळाकडे बुक्का घेऊन, म्हणला आज आमच्या घरी भजन करायचं आहे. ही गेली कुंकू घेऊन आणि ही गेली बुक्का, हे गेलं बुक्का घेऊन. आता कसा मेळ लागेल? घर छोट, एका खोलीत झोपायचं आणि एका खोलीत स्वयंपाक. घरी आलं आणि म्हणलं ऐकलंस का? ते म्हणले बोला. आज संध्याकाळी आपल्या गावात आपल्या घरी भजन आहे. ते म्हणले काय म्हणलं? भजन आहे. आज मंगळवार आहे, आज आराधेचे गाणे ठेवलेत म्हणली मी. आता म्हणला भजन बी आहे, आराध्याचे गाणे बी आहे, कोणतं तरी एक होईल. ते म्हणला भजनी मंडळाला सांगा तुमचं पुढच्या एकादशीला म्हणावं. अगं पुढची एकादश गुंतली त्यांची, बोलवा मग म्हणली. मग एका खोलीत आराधी घालून एका खोलीत भजने घालू, जमन का? हा तसंच केलं माय बाप, आहे का नाही? कसे तरी बसविले स्वयंपाकघरात भजने आणि हिनं त्या बैठकीच्या रूम मध्ये आराधी मंडळ बसविलं. परत त्या आराधी मंडळाचं धड असतंय का? नाही का नाही? ती लय उंच असतंय स्वर, नाही का नाही? पांढरी 4 काळी 5च्या वर राहते ती, नाही का नाही? आता भजनातला स्वर काळी 1 काळी 2 मृदू स्वर, ह्यांनी सुरू केलं, ह्यांचा मेळच लागना बरं का. काय आता भजने बी पेटले मग, नाही भजन करायचंच म्हटले, नाही का नाही? हा, त्यातला विनेकरी हुशार होता, तिकडून त्यांनी सुरू करायचं. गार डोंगराचे हवन बाईला सोसना गार. हा आमच्या गोपाळ बाबा सारखा भजन्या हुशार होता, त्यानं सुरू केलं. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. आता जमलं कडे म्हणलं. प्रपंचामध्ये मी सांगत होतो दोन्ही चाक सारखे पाहिजे. हा पतिव्रता तिलाच म्हणतात, पतीची मता अनुसरोणी पतिव्रता. एकादशीच्या दिवशी.